Hi, hello hello everyone, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असणार आहात. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. सकाळची सुंदर पहाट झालेली एक पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकायला येत असेल. हे पहा, आमच्या इथं चाफ्याची दोन झाडं आहेत आणि पूर्ण चाफा फुललेला आहे. आता गुढीपाडव्याला ह्या चाफ्याचा फुलांचा वापर केला जातो. तर हा सुंदर असा चाफा फुललेला आहे. या चाफ्याला एकही पान नाही, फक्त फुलं दिसतात शेंड्यांमध्ये. हे बघा, हा पूर्ण चाफा फुललेला आहे, त्याला एकही पान नाहीये. ही दोन झाडं आहेत, ती एकमेकांमध्ये अशी गुंफून वर गेलेली आहेत. पान अजिबात नाही, पानाची पूर्ण पानगळ होऊन फक्त शेंड्यांना फुलं दिसत आहेत. उद्या गुढीपाडव्याला ह्या फुलांचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे असा कोणता चाफा आहे का? असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.